मित्रांनो, ही आहे वांजी मासा. याला काही जास्त खवले नाही. याला आपण असा सुरीने मस्त वरून काढून घेणार होते. तर मस्त आपल्या कालवणाला आहार झालाय आणि उकळी पण फुटलेली आहे आता. हॅलो गाईज, आम्ही बऱ्याच वेळापासून मच्छरदाणी लावून मासे झोळत होतो. आम्हाला दोन मोठे चिलापी मासे लागलेत आणि अजून छोटे छोटे पण आहेत. तुम्हाला दाखवतो इकडे. तुम्ही बघू शकता, ही दोन आम्हाला बरीच मोठी साईज आहे. ही दोन मोठी चिलापी लागलेली आहे आणि हे बारीक बारीक मासे आहेत. हे बारीक बारीक लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता. सटकत आहे. हा एक भरपूर मोठा मासा आहे आणि त्याच तोडीला हा पण एक आहे. आपल्याला आता मस्त दोन मासे लागले त्या वाळात. ही पण इकडे एक, याला काटे बघा किती धारदार आहेत. ही पण एक आहे. अशी बरेच मासे लागलेत आपल्याला.
काप ना पूर्ण.
तिथं घाण आहे. अशी घाण आहे, ही काढून घेऊ. पाणी द्या. धर चल इकडं. हा हा एक चिलापी मासा, त्याच्या आपण खाऊल्या काढून घेऊ अशा
पैठ्याला आले बरं का दार लगेच हातात.
पटकन. तर हा माशाची आतडी कातडी आहेत, हे आपण काढून टाकू सगळी.
म्हणलं आहे, हे अशीच करून घ्यायची नाही का पूर्ण, हे एकत्र हे करून घ्यायची.
साफ करा लवकर, आवरा पोराव.
आपण आता चारही मासे कापून झालेले आहेत आणि कांदा आता परतायला टाकलाय. आणि आज आपली घरची मोठी आहे आपल्याला मासे बनवून देणार आहे, जे आपण वळावून धरून आणले ते. आपण त्याच्यात थोडं तेल टाकणार आहोत. मिरची टाकलेली आहे, हळद टाकणार आहोत आपण, मीठ टाकतोय आता आपण चवीनुसार. मस्त चुलीचा असा आहार पडलाय. आता कांदा मस्त परतलेला आहे. तर आपण माशाचे पीस केले ते आपण टाकतोय आता त्याच्यात.
हम्म. त्याला काय कोळी आले का?
तर मस्त आपल्या कालवणाला आहार झालाय आणि उकळी पण फुटलेली आहे आता. तर 10 मिनिटात आपलं मासे शिजून तयार होतील. तयार झालेले आहेत, पण थोडा रस्सा ठेवला आहे भातासोबत खायला. आता आमची जेवणाची ताटं सज्ज झालेली आहेत. पारसने आम्हाला वाढले आणि हे इकडं पारस आणि हे मारुती इथं रील्स बघण्यात व्यस्त आहे. मी हा मासा टेस्ट करतोय. माशाला खूपच काटे आहेत. आता हे काटे काढून मी टेस्ट करतो. एक नंबर टेस्ट आहे. आता भात आणि रस्सा खातो.
रस्स्याला पण मस्त टेस्ट आले. मासे पकडण्यात जी मजा आहे ती विकत घेऊन मासे बनवण्यात काहीच मजा नाही आहे. जे आपण स्वतः जाऊन स्वतः मासे पकडायचे आणि एकदम ताजे मासे घरी आणून मस्त धुवून वगैरे असं काळवून बनवायचं आणि जी जी टेस्ट आहे, जी मजा आहे ती वेगळीच असते. तुम्ही पण नदीवर जा आणि मासे पकडून असे स्वतःच्या घरी मस्त मेजवानी बनवा आणि आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.